भारत माता की. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेब व मंचावरील सर्वांना नम्र विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन आणि फोटोचं पूजन करून घ्यावं. आज बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा जयंती आहे, त्यांच्या सुद्धा फोटोचं पूजन माननीय साहेबांनी करावं अशी त्यांना नम्र विनंती करतो.
आपका चौकीदार
या ठिकाणी चांदूर बाजार नगरपालिकेचे नगराध्यक्ष सन्मान्य रवी पवार आले असतील, त्यांनी कृपया मंचावर यावं. सन्मान्य रवी पवार, चांदूर बाजार नगरपालिकेचे सन्मान्य नगराध्यक्ष.
ये देश ये मेरा वतन, ये मेरा घर मेरा चमन, ये देश ये मेरा वतन, ये मेरा घर मेरा चमन, सबका विकास चाहता और चाहता हूँ बस अमन।
वंदे वंदे वंदे
वो एक अकेला चल पड़ा, मैं उसकी ही कतार हूँ, मैं भी चौकीदार हूँ।
वंदे वंदे वंदे. या ठिकाणी आपले आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते फोटोचं पूजन आणि दीपप्रज्वलन या ठिकाणी झालेलं आहे. मी भारत माता की, शिवसेना भाजपा युतीचा. या बाजूला उभे असलेल्या आणि या बाजूला उभे असलेल्या सर्व बंधू भगिनी.
विरोधी पक्षानं असे कितीही भाड्याचे लोक पाठवले तरी काही फरक पडणार नाही. ज्यांचं काही मत असेल ते मला कधी येऊन भेटू शकतात, माझ्याशी बोलू शकतात, पण इथे येऊन जर कोणी अशा प्रकारे वागत असेल तर याचा शुद्ध राजकीय हेतू आहे. हे किरायाने आणलेले लोक आहेत, त्याच्यामुळे आता तुम्ही समोर बघा, मी भाषण करतोय, काळजी करू नका. बोला एकदा भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. बंधू भगिनींनो, 18 तारखेला जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनं पहिलेच हार मानली आणि या ठिकाणी उमेदवार देखील उभा करायला ते तयार नाहीत, अशा प्रकारची त्यांची अवस्था आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये साधा एक उमेदवार देखील सेना भाजप युतीच्या विरोधात त्यांना सापडलेला नाही. आता आपला विजय निश्चित आहे. मी या ठिकाणी एवढ्याच करता आलो आहे की आपल्याला एक विक्रमी अशा प्रकारचा विजय मिळवायचा आहे. न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा विजय हा या ठिकाणी आपल्याला मिळवायचा आहे. बंधू भगिनींनो, ही निवडणूक ही साधी निवडणूक नाही आहे, ही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. दिल्लीची. या देशाची धुरा कोणाच्या हातात द्यायची, ह्या देशाचा मान, सन्मान, अभिमान, स्वाभिमान हा कोणाच्या हातामध्ये सुरक्षित राहू शकतो याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. मला सांगा, या देशाला कोण सुरक्षित ठेवू शकतं? कोण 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 कोण? एकदा परत जोरात सांगा, कोण? मोदी, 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 मोदी. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस.